या महिन्यात जन्म झालेल्या मुली असतात साक्षात लक्ष्मीचे रूप. नमस्कार मित्रांनो, मुली जन्माला आल्या की घरात चैतन्य आनंद येतो. घरातील वातावरण प्रसन्न राहते. ज्या घरी मुली असतात त्या घरी साक्षात माता लक्ष्मी वास करत असते. मुलींचा सन्मान, त्यांचे लाड करणे, त्यांच्यावर संस्कार करणे सर्वांनाच आवडते. घरातील सर्वच सदस्यांचा उत्साह राखून ठेवण्याचे काम मुलगीच करत असते, जी स्वतः प्रेरणादायी असते व इतरांना देखील छान समजून घेते. शास्त्रानुसार काही गोष्टी या ग्राह्य धरल्या जातात, ज्यामध्ये काही महिने हे आपल्या जन्मासाठी शुभ अशुभ मानले जातात. जसे की या काही महिन्यात जन्म घेणाऱ्या मुली यांच्यात साक्षात महालक्ष्मीचा अंश असतो. त्या खूप भाग्यशाली असतात व आपल्या घराचे देखील भाग्य उजळवून टाकतात. अशा मुली कोणत्या महिन्यात जन्म घेतात हे जाणून घेऊया. एक पहिला महिना आहे फेब्रुवारी. या महिन्यामध्ये जन्मलेल्या मुली खूपच शांत स्वभावाच्या असतात व खूपच बुद्धिमानसुद्धा असतात. यांना लग्नानंतर खूप चांगले सासर मिळते. या मुलींना सासरची मंडळी खूप जपतात. लग्न करून त्या घरी या मुली स्वतःबरोबर सुख आणि समृद्धीसुद्धा आणतात. या मुलींमुळे त्यांच्या कुटुंबाला खूप सुख, समाधान, ऐश्वर मिळत राहते. दोन यानंतर दुसरा महिना आहे एप्रिल. या महिन्यांमध्ये जन्मलेल्या मुलींना साक्षात लक्ष्मीचे रूप मानले जाते. शास्त्रानुसार हा महिना खूपच शुभ समजला जातो. या महिन्यांमध्ये जन्म घेणाऱ्या मुलींचे ग्रह खूपच फलदायी असतात, ज्यामुळे या मुली प्रत्येक गोष्टीमध्ये यशस्वी होतात. या मुली ज्या कुटुंबामध्ये मोठ्या होतात तिथे त्यांना कशाचीही कमी भासत नाही. तसेच ज्या मुलांशी या मुलींचा विवाह होतो त्या मुलांचं भाग्य आणखीनच उजळते. तीन तिसरा शुभ मानला जाणारा महिना आहे जून. या महिन्यामध्ये जन्मणाऱ्या मुली खूपच नशीबवान असतात. या महिन्यात जर मुलींचा जन्म झाला तर त्यांना साक्षात लक्ष्मीचे रूप मानले जाते. या महिन्यात जन्म घेणाऱ्या मुली खूपच हट्टी असतात. आपले ध्येय गाठण्यासाठी या मुली खूपच मेहनत करतात. नंबर चार पुढील शुभ महिना म्हणजे सप्टेंबर महिना. या महिन्यांमध्ये जन्मणाऱ्या मुलींच्या कुंडलीमध्ये चंद्र, बुध व शुक्र या तिन्ही ग्रहांचे मिलन असते. यामुळे या महिन्यात जन्मणाऱ्या मुली खूप श्रीमंत असतात.
यांना यांच्या नशिबामुळे सर्व काही मिळते. या मुलींना कधीही कोणत्याही वस्तूंची कमतरता भासत नाही. जे धनधान्याने संपन्न असते त्या घरात या मुलींचा विवाह होतो. तसे तर सर्वच मुली शुभ असतात व सर्वच मुली कर्तृत्ववान असतात. सर्व मुली आपलं माहेर सासर अगदी उत्तमरित्या सांभाळतात, पण काहींना जास्त संघर्ष करावा लागतो, तर काहींना अगदी सहज कोणतीही गोष्ट मिळून जाते. म्हणून तर आपल्या शास्त्राचा हे सांगण्याचा एकच उद्दिष्ट आहे की देवी देवतांच्यानुसार काही विशिष्ट गोष्टी शुभ व अशुभ असतात व त्यानुसार आपला जन्म निश्चित असतो व तसे फळ आपल्याला मिळते. हाच या पाठीमागे उद्देश आहे. आशा करते आपल्याला ही माहिती नक्कीच आवडेल. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्रीस्वामीसमर्थ. धन्यवाद.